नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी युवक भारती इयत्ता 12वी ह्या पाठ्यपुस्तकातील कल्पना दुधाळ यांनी रचलेली रोज मातीत ही कविता आपण आज अभ्यासणार आहोत. आधी कवितेचं वाचन आणि नंतर भावार्थ पाहणार आहोत. सरी वाफ्यात कांदा लावते, नाही कांदा ग जीव लावते, काळ्या आईला हिरवं गोंदते बाई गोंदते, रोज मातीत मी ग नांदते. फुलं सोन्याची झेंडू तोडते, नाही फुलं ग देह तोडते, घरादाराला तोरण बांधते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. ऊस लावते बेणं दाबते, नाही बेणं ग मन दाबते, कांड्या कांड्यांनी संसार सांधते, रोज मातीत मी ग नांदते. उन्हातान्हात रोज मरते, मागे हिरवी होऊन मागे उरते, खोल विहिरीचं पाणी शेंदते, रोज मातीत मी ग नांदते. कवितेचा भावार्थ आपण पाहणार आहोत. प्रस्तुत कवितेमध्ये स्त्री जीवनाच्या अंतस्थ वेदनेचे अत्यंत समर्पक अशा शब्दामध्ये कवयित्रींनी वर्णन केलेले आहे. पहिल्या कडव्यामध्ये सरी आणि वाफे तयार करून शेतामध्ये कांदे लावण्याचं काम ती स्त्री करते आहे. नाही कांदा ग जीव लावते असं म्हणत त्या कांद्याच्या रूपाने जणू काही स्वतःचा जीव ती त्या काळ्या आईमध्ये लावते आहे. अशा प्रकारे त्या काळ्या आईला हिरवं करण्याचं काम, गोंदणाच्या नक्षीप्रमाणे हिरवं करण्याचं काम प्रत्यक्षात ती कष्टकरी स्त्री आपल्याला करताना दिसते आहे. कवितेच्या दुसऱ्या कडव्यामध्ये तिने उगवलेली झेंडूची फुले जणू काही तिला सोन्याच्या फुलाप्रमाणे दिसत आहेत, म्हणून ती झेंडूची फुले तोडताना म्हणते की ह्या फुलांच्या रूपाने जणू काही ती स्वतःचा देह तोडते आहे आणि ह्या फुलांच्या मिळकतीतून आलेल्या पैशातून तिला झालेला आनंद व्यक्त करण्यासाठी ती घरादाराला तोरण बांधते आहे. तिसऱ्या कडव्यामध्ये ऊसाची लागवड करत असताना ऊसाचे लहान लहान बेणं, बेणं म्हणजेच पेरकंड ती तिच्या शेतामध्ये लावताना दिसते आहे. पेरकंड लावत नसून जणू काही स्वतःचं मन ती त्या जमिनीमध्ये दाबते आहे, असा एक आभास ह्या कवितेच्या तिसऱ्या कडव्यामध्ये व्यक्त केलेला आहे. आणि त्या मिळकतीतून कांड्या कांड्यांनी संसार साधते, अशा प्रकारे तिच्या कुटुंबाला थोड्याशा मिळकतीतून हातभार लावण्याचं काम ती आपल्याला करताना दिसते आहे. उन्हातान्हात रोज मरते असं म्हणत शेवटच्या कडव्याची कवयित्रींनी सुरुवात केलेली आहे की ऊन वारा थंडी पाणी बाहेर काहीही वातावरण असो, तिला तिच्या कुटुंबाकरता राबावं लागते. सोबतच हिरवी होऊन मागे उरते, म्हणजे तिने केलेल्या कष्टातूनच तिची शेतजमीन आपल्याला हिरवी पाहायला मिळते. खोल विहिरीचं पाणीसुद्धा तिला शेंदावं लागते. ह्या कडव्यासोबतच कवितेचा समारोप झालेला आहे. प्रस्तुत कवितेतून स्त्री करत असलेली कामे आपल्याला दिसत आहेत. कांदा लावणे, झेंडूची फुले तोडणे, ऊसाची लागवड करणे, सोबत खोल विहिरीचे पाणी शेंदणे अशी अनेकविध कामे नोंदवून स्त्री जीवनाचा गौरव करण्याचं काम प्रस्तुत कवितेमध्ये कवयित्रींनी केलेलं आपल्याला दिसते.